आज पुण्याला एक महत्त्व प्राप्त झालेले विद्येचं माहेरघर, तशा प्रकारे सांस्कृतिक राजधानी म्हणून देखील पुण्याची ओळख आहे. भाऊसाहेब तर अतिशय तरुण वयात, त्याचा उल्लेख त्यांनी मगाशी केला. ही सगळी नवी टीम, इथं विलास असेल, भाऊसाहेब असेल, अनेकांची नावं घेता येतील. त्यावेळेस आम्ही, मी ज्यावेळेस इथं खासदार झालो तुमचा, एक्क्याण्णवची गोष्ट आहे, तेव्हा ही सगळी तरुण मंडळी होती आणि त्याच्यातून अनेकांना संधी देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. भाऊसाहेबाला पहिल्यापासून लोकसेवेची, समाजकार्याची जशी आवड, तशा पद्धतीनं ह्याही क्षेत्रामध्ये त्यांनी आपापल्या परीनं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेकांना बोलून एक चांगले चांगले कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काही काळाकरता रामकृष्ण मोरे देखील सांस्कृतिक कार्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी पण ह्या बाबतीमध्ये सहकार्य केलं. मी तर अनेकदा तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे. अनेकदा तुमच्या सगळ्यांच्यामुळं मला पाच पाच वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याच्यामुळं ज्या ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये असू, सरकारच्या बाहेर असू, त्या त्यावेळेस आपण ह्या बाब गोष्टीला मदत केली पाहिजे. ज्याने त्याने आपल्या क्षेत्रामध्ये काम करावं, आपण ढवळाढवळ करायची नाही, पण आपण त्यांना सर्वतोपरी सहकार्य करायचं. म्हणून भाऊसाहेबांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला उदय सामंत देखील उद्योगमंत्री म्हणाले की दादा, आता अधिवेशन संपतंय, आपण सगळेजण चाललेलो आहे, तुम्ही काही करून एक वेळ द्या आणि तिथं P M C commissioner, P C M C commissioner आणि बाकीचे सगळे लोकांना बोलवा, ऑफिसर लोकांना, आम्हाला बोलवा, भाऊसाहेबला बोलवा आणि त्याच्यातून जिल्हाधिकारी असतील, बाकीचे सगळे असतील, त्याच्यातून काय काय कुणी कुणी जबाबदारी पार पाडायची. त्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन असल्यामुळं दहा कोटी रुपये अशा प्रकारची भरीव मदत केली, परंतु ती मदत ही अनेक आपल्या राज्यातल्या वेगवेगळ्या नाट्यमंडळाच्या करता ह्यांच्या शाखा असतात, तिथं वेगवेगळे कार्यक्रम घेण्याच्या करता आणि काही बाबतीत त्याने जसा उल्लेख केला, रत्नागिरीला मी पाच कोटी जाहीर केलेले होते, तशा पद्धतीनं काही रक्कम ह्याच्यामध्ये एक राखून ठेवली जाणार आहे डिपॉझिट म्हणून, त्याच्या व्याजातनं पण काही गोष्टी करायचा मानस हा ह्या क्षेत्रातल्या मान्यवरांचा आहे. सुरुवात आपण पुण्यामध्ये गणेश कला क्रीडामध्ये शुभारंभ करतोय आणि नंतरचे मात्र दोन दिवस मला वाटतं इथं आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना निमंत्रण दिलेलं आहे, बाकीच्या सगळ्यांना. मला तर पहिल्याही दिवशी आहे, दुसऱ्याही दिवशी आहे, मी पण त्याच्यातनं वेळ देणार आहे.